जुळे सोलापुरात 9 जून रोजी अश्विन्स वसंत शोरूमचा शुभारंभ होणार असल्याची माहिती संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापुरात सन 1920मध्ये गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचं छोटेखानी गांधी टोपी विक्रीचं दुकान सुरू केलं होतं. त्यानंतर 1962च्या दरम्यान गादी तयार करून त्यांची विक्री सुरू केली. नंतर व्यवसायात वृद्धी होत गेली. गोविंदराव डोईजोडे यांच्यानंतर वसंतराव डोईजोडे आणि त्यांच्या सात भावांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या आणि घराला सजावटीसाठी लागणारे पडदे, सोफा कुशन अशा विविध प्रकारच्या वस्तूंची विक्री सुरू केली आणि वसंत कॅप नावाचा ब्रँड तयार केला. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅगलाईनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यासोबतच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि कर्नाटकातील विजयपूर या शहरांमध्येही वसंत कॅपचा नावलौकिक वाढवला. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमधून विविध वस्तूंची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी आणि सचोटीनं मेहनत करत व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी नव्या आणि प्रशस्त जागेची गरज होती. म्हणूनच अश्विन डोईजोडे यांनी जुळे सोलापुरातील दावत चौकात असलेल्या हॉटेल आरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक आणि प्रशस्त वातानुकूलित असं अश्विन्स वसंत फर्निशिंग शोरूम सुरू केलं. यामध्ये ग्राहकांना घर सजावटीसाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. D decor, KB decor, SN decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध असल्याची माहिती अश्विन डोईजोडे यांनी दिली.
या ठिकाणी जवळपास आम्ही 30 वर्षापासून आम्ही पडदे, गाद्या आणि विविध घराला जे लागणारे साहित्य त्याचा विक्री करत होतो. पण जागेची चौकात, टिळक चौकात जागेची कमतरता आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला आणि इथली मागणी असल्यामुळे आम्ही जुळे सोलापूर इथं दावत हॉटेल, दावत चौकात हॉटेल आरोमाच्या खाली आम्ही हे नवीन प्रशस्त वातानुकूलन शोरूम आम्ही रविवारी आम्ही उद्घाटन करत आहोत. मी समस्त सोलापूरकरांना आणि खास करून जुळे सोलापुरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी शोरूमला भेट देऊन खरेदी करावी आणि आपल्या सेवेस आम्ही 9 तारखेपासून हजर आहोत.
तसंच नव्यानं सुरू करण्यात आलेल्या या वातानुकूलित अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बे डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीटही उपलब्ध आहेत. 100 वर्षांपासून प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवारानं ग्राहकांची सेवा केली आहे. जुळे सोलापुरातील रहिवाशांनाही आपलं घर सजवण्यासाठी आता कुठं जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराचं वसंत म्हणजेच तुमची पसंत आमची पसंत वसंत. तर अश्विन्स वसंत शोरूमचा शुभारंभ 9 जून रोजी जुळे सोलापुरात होत आहे. या पत्रकार परिषदेला सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी उपस्थित होते.